कोणती संतान म्हातारपणात आई-वडिलांना त्रास देते? एकदा माता पार्वती महादेवांना म्हणाली, भगवंत, आज मी पृथ्वी लोकांवरनं भ्रमण करत होते तेव्हा मी पाहिले की मुलं आपल्या आईवडिलांना त्रास देत आहेत, त्यांच्या आज्ञेचे पालन करत नाहीत, शिवाय त्यांना घराच्या बाहेर देखील काढून टाकत आहेत. हे असे का होत आहे? कलियुगामध्ये एवढे पाप वाढले आहे का? कृपया करून मला ह्याचे उत्तर द्यावे. तेव्हा महादेव माता पार्वतीस म्हणाले, हे जे काही कलियुगात सुरू आहे, जे तुम्ही बोलत आहात, तो एका गाईचा श्राप आहे, ज्यामुळे मनुष्याला त्याचीच मुले त्रास देत आहेत. तेव्हा माता पार्वतीनं त्यांना उत्सुकतेनं विचारलं, असा कोणता श्राप आहे आणि तो का दिला गेला होता, आणि एका गायीनं मनुष्याला श्राप द्यावा असे काय घडले होते? तेव्हा महादेव म्हणाले, पार्वती, मी तुम्हाला ही कथा सांगत आहे, पण तुम्ही ही कथा पूर्ण लक्ष देऊन ऐका. जे कोणी ही कथा पूर्ण ऐकतील त्यांच्या जीवनातील सर्व पापं नष्ट होतील, त्यांना त्या पापांपासून मुक्ती मिळेल आणि माझी कृपा त्यांच्यावरती सदैव राहील. महादेव कथा सांगू लागले. खूप पूर्वीच्या काळची गोष्ट आहे. कलियुग सुरू होणार होतं. तुंगभद्रा नदीच्या किनारी एक सुंदर नगर होतं. तेथील सर्व लोक आपापल्या जाती धर्माचे पालन करत असत आणि सत्य तसंच सत्कर्म करत असत. त्याच गावात भूषण नावाचा एक ब्राह्मण राहत होता. तो ब्राह्मण सर्व वेदांमध्ये पारंगत होता. तो सर्वत्र एक अद्भुत ब्राह्मण म्हणून मानला जात असे. भूषण इतका हुशार आणि धनवान असूनही तो नेहमी भिक्षा मागून आपला उदरनिर्वाह करत असे. त्याच्या पत्नीचे नाव शालिनी असे होते. ती खूप सुंदर होती. तिचा जन्म ज्या घरामध्ये झाला होता ते घराणं देखील खूप सुशील आणि सुसंस्कृत होतं. पण शालिनीचा स्वभाव मात्र खूप हट्टी आणि दुष्ट होता. तिला आपल्या सौंदर्याचा आणि ऐश्वर्याचा खूप गर्व होता. ती नेहमी इतर लोकांच्या निंदा करत असे, पण ती घरातली कामे करण्यात मात्र तरबेज होती. ती कंजूस मात्र खूप होती. तिला इतरांच्या चुगल्या चहाड्या करणं, एकमेकांमध्ये भांडणं लावणं या गोष्टी आवडत असत. हे सगळं असं असताना देखील त्या पतीपत्नींमध्ये प्रेम मात्र खूप होतं.
पण एका गोष्टीची कमतरता त्यांच्या आयुष्यात होती, ती म्हणजे त्यांना मूल नव्हतं. घरात मूलबाळ नसल्यामुळे इतकं सुख, समृद्धी आणि धन असूनही त्यांचं मन त्या गोष्टीमध्ये लागत नसे. काही काळानंतर त्यांनी संतान प्राप्तीसाठी एक धर्मयज्ञ केला. ते गरिबांना गायी, जमिनी, सोने आणि वस्त्रदान करू लागले. त्यांनी आपल्या संपत्तीतील अर्धी संपत्ती या धर्मयज्ञामध्ये खर्च केली. तरीही त्यांच्या घरी संतान प्राप्ती झाली नाही. यामुळे त्या ब्राह्मणाला खूप दुःख झाले आणि तो आपले घर सोडून एकदा जंगलात निघून गेला. त्या जंगलात चालता चालता दुपारच्या वेळी त्याला तहान लागली. त्यामुळे तो एका नदीच्या किनारी गेला आणि तेथे बसून तो पाणी पिऊ लागला. आपल्याला मुलबाळ नाही या चिंतेमुळे तो कृश झाला होता. तो इतका दुःखी होता की जणू त्याच्या शरीरामध्ये प्राणच नाही. पण त्याची पूजा पाठ आणि देवाच्या प्रती भक्ती बघून श्री विष्णू एका संन्याशाच्या रूपामध्ये त्या नदीच्या जवळ आले. तो संन्यासी तेथे आला आणि त्याने देखील त्या नदीमधनं पाणी पिले आणि दुसऱ्या बाजूला त्याने त्या ब्राह्मणाला पाहिले. ब्राह्मणानं जेव्हा संन्यासाला पाहिले तेव्हा त्याने लगेचच त्याचे चरणस्पर्श केले आणि जोरजोरात श्वास घेत उभा राहिला. तेव्हा त्या संन्यासानं त्याला विचारले, हे ब्राह्मणा, तू का रडत आहेस? कोणती काळजी तुला सतवत आहे? तू मला तुझ्या दुःखाचं कारण सांग. तेव्हा ब्राह्मण सांगू लागला, हे ऋषीमुनी, मी तुम्हाला काय आपलं दुःख सांगू? हे सर्व काही माझ्या पूर्वजन्माचं संचित फळ आहे. मला ह्या जन्मी संतान नाही, त्यामुळे माझे पूर्वज देखील दुःखी आहेत. मुलं नसल्याच्या दुःखामुळे मला सर्व काही व्यर्थ वाटत आहे. आता माझ्या मनात विचार येत आहे की मी या नदीमध्येच माझा प्राण त्याग करावा. माझ्याकडे सर्व काही आहे, पण संतान सुख नाही आणि त्याशिवाय सर्व सुखही फिक्की आहेत. मी तुम्हाला माझं दुःख किती सांगू? मी घरामध्ये जी गाय पाळतो तिला देखील वंध्यत्व येते. मी जे रोप लावतो त्या फळाला, झाडाला कधी फळं येत नाहीत. इतकेच नाही तर मी बाहेरून जी फळं आणतो ती देखील लगेचच सुकून जातात. त्यामुळे मला हे असे अभागी जीवन नको वाटत आहे. हे बोलून तो ब्राह्मण पुन्हा जोरजोरात रडू लागला. त्याचे ते रडणे पाहून त्या संन्याशाच्या हृदयात प्रेम उत्पन्न झाले.
त्याने ब्राह्मणाच्या कपाळावरती लिहिलेले विधात्याचे अक्षर वाचले. सर्व काही माहीत असताना त्यांनी पुन्हा सर्व विस्तार करून सांगण्यास सुरुवात केली. संन्यासी म्हणाला, हे ब्राह्मण, मी तुझा प्रारब्ध पाहिला आहे. त्याने मला माहीत पडत आहे की पुढच्या 7 जन्मांपर्यंत तुझ्या नशिबात कोणतंही संतान सुख नाही. तेव्हा तू हा हट्ट सोडून दे. त्यागातच सर्व प्रकारचे सुख आहे. तेव्हा ब्राह्मण म्हणाला, हे मुनिदेवता, मला कसाही असला तरी पुत्र हवा आहे, अन्यथा मी इथेच माझा प्राण त्याग करेल. तेव्हा संन्याशी म्हणाला, आपल्या नशिबाचे लिहिलेलं आहे ते पुसण्याचा प्रयत्न केला तर राजा चित्रकेतूसारखे कष्ट भोगावे लागतील. ज्याने आपल्या पुरुषार्थाला पायदळी तुडवले होते अशा पुरुषाचा पुत्र सुख नाही मिळणार. तरी देखील तू हट्ट करत आहेस, याने तुला काहीही साध्य होणार नाही. पण ब्राह्मण मात्र ऐकण्यास तयार नव्हता. तेव्हा त्यानं त्या ब्राह्मणाला एक फळ दिलं आणि सांगितलं, हे फळ तुझ्या पत्नीस खाऊ घाल. या फळातील बीमुळे तुझ्या पत्नीस एक पुत्र प्राप्त होईल. पण तुझ्या पत्नीला सांग की तिने 1 वर्ष सत्य, सदा, दया आणि दान ह्या नियमांचं पालन केलं पाहिजे. प्रत्येक दिवशी तिनं एकाच वेळी जेवावं. त्यामुळे तिच्या पोटी जन्माला येणारं बाळ हे चांगल्या स्वभावाचं असेल. असे बोलून तो संन्याशी निघून गेला आणि तो ब्राह्मण आपल्या घरी आला. त्यानं आपल्या पत्नीच्या हातात ते फळ दिलं आणि त्या फळासोबतच त्याचे सर्व नियम देखील त्याने समजावून सांगितले. सर्व समजावून तो बाहेर निघून गेला. पण त्याची पत्नी मात्र दुष्ट स्वभावाची होती. हे आपल्या मैत्रिणीला रडून रडून हा सर्व प्रकार सांगितला. तिने मैत्रिणीला सांगितले की मला खूप काळजी वाटत आहे. मी हे फळ खाणार नाही. हे फळ खाल्ल्यामुळे मला गर्भधारणा होईल, त्यामुळे माझे पोट वाढेल, त्यामुळे माझे खाणेपिणे कमी होईल आणि त्यामुळे माझ्या अंगातील शक्ती कमी होईल. आता अशा अवस्थेत मी घरातील सर्व कामे कशी करू? जर का गावात काही आपत्ती आली तर मी गर्भावस्थेत असताना कशी पळू शकेल? जर सुखदेवसारखा हा गर्भ जर माझ्या पोटात 12 वर्षांपर्यंत राहिला तर याला बाहेर कसं काढणार? आणि जर का प्रसूतीच्या काळामध्ये बाळ फिरलं तर माझा मृत्यू होऊ शकतो.
बाळ जन्माला येताना खूप त्रास होतो हे मी ऐकलेलं आहे. मी तर एक सुंदर सुकुमारी स्त्री आहे. मी हे सारं कसं सहन करू शकेल? गर्भावस्थेमध्ये माझं वजन वाढेल आणि मग माझ्या शरीराने जास्त हालचाल होणार नाही. तेव्हा माझी नणंद माझ्या घरी येऊन माझं सगळं धन संपवेल. त्यामुळे हे सारं काही करणं माझ्याकडून शक्य नाही. मला तर असे वाटते की वांज आणि विधवा स्त्रियाच सगळ्यात जास्त सुखी असतात. असे बोलून तिनं ते फळ खाल्ले नाही. जेव्हा ब्राह्मणाने तिला विचारले, फळ खाल्ले का, तेव्हा तिनं त्याला हो म्हणून उत्तर दिले. एके दिवशी तिची बहीण तिला भेटण्यासाठी तिच्या घरी आली होती. तेव्हा ब्राह्मणाच्या पत्नीनं झालेला सर्व प्रकार आपल्या बहिणीला सांगितला. ती आपल्या बहिणीस म्हणाली की मला आता या गोष्टीची काळजी वाटत आहे की जर मला मूल झाले नाही तर मी ब्राह्मणाला काय उत्तर देऊ? या विचारामुळे मी दिवसेंदिवस अशक्त होत चालली आहे. तेव्हा तिची बहीण तिला म्हणाली, ताई, तू चिंता करू नकोस. मी देखील गर्भवती आहे. तेव्हा मला मूल होईल तेव्हा ते मूल मी तुला देऊन टाकेन. तोपर्यंत तू गर्भवती असल्याचे भासव. तू तुझ्याकडील धनसंपत्ती माझ्या पतीस दे, त्यामुळे ते आमचे मूल तुला देतील. आम्ही लोकांना असे सांगू की माझा गर्भपात झाला आहे. मी दररोज घरी येऊन मुलाला दूध पाजत जाईन. आता ते फळ खरे आहे की नाही हे पाहण्यासाठी तू ते फळ तुझ्या गोठ्यातील गाईला खाऊ घाल. ब्राह्मणाच्या पत्नीने आपल्या बहिणीने सांगितल्याप्रमाणेच केले. वेळ आल्यावर तिच्या बहिणीला मुलगा झाला. तिच्या पतीनं त्या मुलाला आणून शालिनीकडे दिले. तेव्हा शालिनीने आपल्या पतीस सांगितले की आपल्याला पुत्ररत्न झाला आहे. ब्राह्मणाच्या घरी पुत्र जन्माला आला, त्यामुळे सर्वत्र आनंदी आनंद झाला. ब्राह्मणाने मुलाचे सर्व सोपस्कार संस्कार केले आणि गरिबांना ब्राह्मणांना दान दिले. एकदा शालिनी आपल्या पतीला म्हणाली, मला दूध नाही. गाईच्या किंवा म्हशीच्या दुधामुळे मी बाळाचे पोट कसे भरू? त्यापेक्षा माझ्या बहिणीला देखील मूल झाले होते, पण ते मृत झाले. त्यामुळे तिला दूध येत आहे. म्हणून मी विचार करत आहे की माझ्या बहिणीलाच तुम्ही आपल्या घरी घेऊन यावे, म्हणजे आपल्या बाळाला पोटभर दूध मिळेल.
ब्राह्मणाला देखील हे सारं योग्य वाटलं. तो तिच्या बहिणीला आपल्या घरी घेऊन आला. आता मुलाचं पालनपोषण तीच करत असे. तिकडे विष्णूंनी दिलेल्या फळामुळे गायीने देखील 3 महिन्यांनी एका सुंदर मुलाला जन्म दिला. ते खूपच सुंदर आणि तेजस्वी होतं. ते पाहून ब्राह्मणाला खूप आनंद झाला. त्यानं आपल्या मुलाप्रमाणेच त्या मुलाचेही सर्व संस्कार केले. त्याच्या घरी असे तेजस्वी मूल जन्माला आले आहे ही बातमी गावात सर्वत्र पसरली आणि गावचे लोक त्या मुलाला पाहण्यासाठी येऊ लागले. तेव्हा लोक आपापसात बोलू लागले, बघा याचे भाग्य किती छान उघडले आहे की देवाला याच्या घरी देखील पुत्ररत्न दिले आणि या गायीने देखील किती तेजस्वी मुलाला जन्म दिला आहे. पण सत्य काय आहे ते मात्र कुणालाही माहीत पडले नव्हते. मुलाचे कान मात्र गायी समान होते, त्यामुळे त्याने त्या मुलाचे नाव गोकर्ण असे ठेवले. एके दिवशी ब्राह्मण काही कामानिमित्त बाहेर गेलेला होता. तेव्हा शालिनीची बहीण आजारी पडली. त्यामुळे शालिनीलाच दोन्ही मुलांना सांभाळावे लागत होते. बहीण आजारी असल्यामुळे शालिनीने गायीचे दूध काढले आणि ते दूध तिने फक्त आपल्या मुलालाच पाजले. तिने ते दूध गोकर्णला पाजले नाही. ती नेहमी गोकर्णचा द्वेष करत असे. ती गोकर्णला मारत असे. नेहमी काहीही वाईट अपशब्द बोलत असे. एके दिवशी शालिनीच्या मनात विचार आला की आज घरी कुणीच नाही. हा गोकर्ण प्रत्येक गोष्टीमध्ये माझ्या मुलाच्या मध्ये येतो, त्याच्यामुळे प्रत्येक गोष्टीमध्ये वाटण्या होतात. पुढे जाऊन हा संपत्तीचा देखील वारीस बनेल. तेव्हा तिच्या मनामध्ये एक दुष्ट विचार आला. तिनं विचार केला की मी ह्याला विष देऊन मारून टाकेन आणि तिने तसेच केले. तेव्हा ती दोन्हीही बाळे फक्त 1 वर्षांची होती. शालिनीने गायीच्या दुधातच विष टाकले आणि ते गोकर्णला पाजले. पण गोकर्ण तर श्री विष्णूंचा आशीर्वाद होता, त्यामुळे तो तडफडत आपल्या आईजवळ पोचला. ती गाय आपल्या मुलाची अशी अवस्था पाहून खूप दुःखी झाली. तेव्हा तिला महादेवांचा धावा केला आणि आपल्या मुलाचे विष हरण करण्याची प्रार्थना केली. तेव्हा महादेवाच्या तेजामुळे ते मूल लगेचच बरे झाले आणि आपल्या आईचे दूध पिऊ लागले.
पण ती गाय मात्र आता खूप रागात आली होती. तिने शालिनीला श्राप दिला. ती म्हणाली, हे परमेश्वरा, जर मी सत्य आहे तर ह्या सर्व सृष्टीला साक्षी ठेवून मी सर्व स्त्री जातीला शाप देते की जर कोणतीही स्त्री आपल्या किंवा दुसऱ्याच्या मुलांमध्ये भेदभाव करत असेल, त्यांना त्रास देईल, तर तिला देखील पुढे भविष्यात जाऊन तसाच त्रास सहन करावा लागेल. तिची मुलं देखील तिला आयुष्यात तसाच त्रास देतील. ज्यावेळी तिला म्हातारपणी तिच्या मुलांची जास्त गरज असेल तेव्हा ते तिला एकटे सोडून जातील. हा माझा श्राप आहे. काही काळानंतर ते दोन्ही मुलं मोठी झाली. गोकर्ण हा एक चांगला विद्वान आणि ज्ञानी बनला, पण ब्राह्मणाचा मुलगा मात्र एक दुष्ट व्यक्ती बनला. तो नेहमी रागात असे. तो सर्वांना त्रास देत असे. त्याची संगत देखील चांगली नव्हती. तो वेश्यांसोबत कुसंगत करत असे. त्याने आपल्या वडिलांची सर्व संपत्ती नष्ट केली. एके दिवशी त्यानं आपल्या आईवडिलांना खूप मारले आणि घरात धन नसल्यामुळे जी भांडी त्याला मिळाली ती सर्व तो घेऊन गेला. या साऱ्या व्यथेमुळे तो ब्राह्मण म्हणाला की हा असा पुत्र असण्यापेक्षा मी पुत्रहीन होतो तेच खूप चांगले होते. असा पुत्र सर्वांच्या दुःखाचे कारण बनतो. आता मी कुठे राहू, कुठे जाऊ, कोण माझं दुःख समजून घेणार? त्यामुळे तिथे गोकर्ण आला. तो आपल्या वडिलांस समजावू लागला, या विश्वात काहीही नाही, या सगळ्यांचं स्वरूप दुःखच आहे. हा सर्व जीवांचा मोहामध्ये टाकतो. इथे कोण कुणाचा पुत्र आहे आणि कुणाचे किती धनसंपत्ती आहे या गोष्टीमध्ये जो गुंतला त्याला फक्त रात्रंदिवस चिंता सतावत असते. इंद्र किंवा चक्रवर्ती राजांना देखील कोणतंही सुख नाही. सुख तर संन्यासी रूपात आहे. पुत्राविषयी जे आपले प्रेम आहे ते एक अज्ञान आहे, त्याला सोडा. कारण जो या मोहात अडकला त्याला फक्त नरकातच स्थान आहे. आपलं हे जे शरीर आहे ते देखील एक ना एक दिवस आपल्याला सोडून जाणार आहे. मग मोह कोणत्या गोष्टीचा करायचा? म्हणून तुम्ही आत्तापासून सर्व काही सोडून वनात निघून जा. गोकर्णाचे हे बोलणे ऐकून ब्राह्मण वनात जाण्यासाठी तयार झाला आणि म्हणाला, पण मी वनात जाऊन कशा प्रकारचे जीवन व्यतीत केले पाहिजे याविषयी तू मला थोडे ज्ञान दे.
तुम्ही हाडामासाने बनलेल्या या शरीराविषयी आपला अभिमान सोडून द्या आणि आपला पुत्र, आपली पत्नी आपले आहेत ह्या विचारांचा देखील त्याग करा. हे सारं काही क्षणभंगूर आहे. साधू संतांची सेवा करा. भोगविलासाच्या इच्छांचा त्याग करा. अशा प्रकारे ब्राह्मण आपल्या मुलाचे म्हणणे ऐकून घर सोडून वनामध्ये निघून गेला आणि प्रत्येक दिवशी देवाचे नाव घेऊन जगू लागला.